उदगीरच्या सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांचा अजब कारभार. 2 घंटे अपघात झालेल्या पेशंटवर उपचार करण्यास टाळाटाळ करत असत. त्याची विचारणा करण्यास गेलेल्या सामाजिक कार्यकर्त्यावर केसेस करण्याची धमकी.
घुमा रहे तुम्हारे को हैं?
2 घंटे हो गए हमको यहाँ आके.
हाँ, क्या बोल रहे लोग?
हमको 12 नंबर को भेजे, 12 से 9 को जाओ, 9 से फिर एक को, एक से फिर 12 को भेज दे.
क्या बोल रहे फिर? अभी ये घुमा घुमी कर रहे.
बाहर भेज दे रहे सिटी.
हाँ, और इथं विचारायला आले तर तुमच्यावर केस करतो मी, शिवीगाळ करायला आलेत, शिवीगाळ करायला म्हणून तुमच्यावर केस करतो म्हणून असं भिवदा गेला आलेत. बघा, हे पेशंटची हालत बघा. हे ॲक्सिडेंट झालेला पेशंट आहे आणि ह्यांना असं भिवदा गेला आलेत. हां, कशाचे? कधी गेलो? तुम्ही का बरं दाबलालो? विचारायचा मला अधिकार आहे, विचारायचा मला अधिकार आहे, विचारायचा मला अधिकार आहे. तर विचारला ना तुम्ही. तुम्ही मला डिस्टर्ब का बरं करायला लाव? तुम्ही मला का बरं डिस्टर्ब करायला लाव? विचारू द्या ना मला, विचारू द्या ना. तुम्ही मला का बरं करायला लाव डिस्टर्ब?
कोण डिस्टर्ब करायला?
तुम्ही का बरं करायला लावलं मला?
तुम्ही शिव्या द्यायला लागला.
कोण द्यायला आले शिव्या?
शिव्या द्यायला.
कोणच दिला आले शिव्या? कोण दिला आले? कधी दिले?
आता नाही दिलं.
कधी दिले?
एक दोन.
कधी? तर इथं आमचे माणसं आहेत ना, आमचे माणसं आहेत ना, आमचे माणसं आहेत ना.
दिली का नाही त्यांनी?
तुम्ही, ओ सर, तुम्ही का बरं पेशंटला करायला लाव? तुम्ही, मी का म्हणालो, तुम्ही इथं 2 दिवसानं, ओ सर, 2 दिवसानं आम्ही परेशान आहोत, 2 दिवसानं आम्ही परेशान आहोत, आम्हाला माहीत आहे.
व्यवस्थित पत्रकार
मी तुम्ही बोलायचं नाही ना हा? तर त्यांना बोला ना मग. इथं 2 दिवसानं पेशंट हिंडायला आहे.
एक तास झाला मी फिरवलं.
इथं फिरवाफिरी का बरं करायला आला तुम्ही? हा? मी का म्हणालो?
डॉक्टर आहेत ना तुम्ही, एक तासापासून कुठं होतो?
कुठं होतं? हा.
माझी आता ड्युटी सुरू आहे.
हा, तर तुम्ही आता बरं का बोलावलं सर?
का नाही बोलणार?
हा?
रिस्पॉन्स दिले तुम्ही, काय म्हणतो?
आम्ही पण तेच सांगायला.
कोण दिला रे शिव्या? कोण दिले शिव्या? कोण दिले शिव्या? कोण दिले? व्हिडिओ दाखवा ना.
दादागिरी करायला.
व्हिडिओ दाखवा ना.
दादागिरी.
हा हा सर, हा हा बोला सर.
स्टार्ट.
नमस्कार, मी जावेद बागवान, सोशल वर्कर, उदगीर. आज मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो. एक आमच्या मित्राचा फोन आलं, असं असं ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मी पेशंटला घेऊन आलेला आहे. तर मी म्हणलो, बाबा, पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट कर, ट्रीटमेंट चालू राहू दे, मी येतो. तर मी 2 तासाच्या बाद अजून फोन आला, तर 2 तासाच्या बाद मी गेलो तिथं, तर पेशंट तिथं तडप होतं. पेशंटला मार लागलेलं होतं पार इकडं तिकडं पूर्ण पेशंटला, म्हणजे लेडीज होती. तर मी म्हणलो, आता पोस्टर का बरं हे केलं नाही? तर ते MRI करायची मशीनचं चलविणारा डॉक्टर नाही. तर मी म्हणलो, चलवणारा डॉक्टर नाही तर नाही, लिहून द्या, बाहेर तर करून आणते त्यांनी. तर मी म्हणलो, साहेब, इथं तर मशीन आहे, समजा आहे, का बरं चालू होणार गेलं? तर ते नाही, त्यांचं जरा असं असं प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी म्हणलो.